नमस्कार, आपण पाहत आहात VIDHARBH NOW NEWS. चिखली नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी तिरंगी लढत अधिकच रंगात आली असून काँग्रेस, राष्ट्रवादी अजितदादा गट व भाजपचे उमेदवार समोरासमोर असताना दुसरीकडे पक्षांतर्गत नाराजी आणि बंडखोरीचा सूर वाढत चालल्याने राजकीय वातावरण तापले आहे. नगराध्यक्षपदासाठी तिरंगी लढत अधिकच चुरशीची झाली आहे. काँग्रेसचे काशीनाथ अप्पा बोंद्रे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे प्राध्यापक निलेश गावंडे आणि भाजपचे पंडितदादा देशमुख या तिन्ही प्रभावी उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने चिखलीत निवडणूक वातावरण तापले आहे. पण या तिरंगी लढतीसोबतच दुसरीकडे सुरू आहे बंडखोरीची चढती लाट. निष्ठावान कार्यकर्त्यांना नगरसेवक पदाची उमेदवारी न मिळाल्याने नाराजी उफाळून आली आहे. काहींनी तर उघड बंडखोरी करत स्वतंत्र उमेदवारी दाखल करून तयारी सुरू केली आहे. या बंडखोरीमुळे प्रमुख उमेदवारांच्या मतांवर किती परिणाम होणार, कोणाच्या मतात तडे जाणार आणि कोणाला याचा लाभ मिळणार, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. राजकारणातील ही अंतर्गत अंतर्विरोधाची आग या निवडणुकीत एक मोठा निर्णायक घटक ठरू शकते. आगामी काही दिवसात प्रचाराचा वेग वाढेल आणि निवडणुकीची दिशा अधिक स्पष्ट होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. चिखलीत नगराध्यक्षपदाची तिरंगी लढत आणि त्यात भर घालणारी बंडखोरांची नाराजी, या दोन्ही गोष्टींवरून निवडणुकीत कोणाचा पलडा भारी पडणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. विदर्भ नाव न्यूजसाठी अस्लम हिरीवाले यांच्यासह इम्रान शेख, चिखली, बुलढाणा.